Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहो गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यामध्ये उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पर्यंत discount. E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कलबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा चाळीस टक्के पर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्के पर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक्स, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. मोबाईल नंबर नऊ तीन दोन दोन तीन सात शून्य चार नऊ सात, नऊ तीन शून्य सात चार सहा एक शून्य पाच नऊ. अवश्य भेट द्या.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगावात शनिवारी एकोणतीस मार्चला सरपंच मेळावा, जोरदार तयारी, प्रदीप काका माने पाटील यांची माहिती. मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री उदय सामंत, मंत्री जयकुमार गोरे, जयंत पाटील कुर्डुकर यांच्यासह शेकडो सरपंच उपस्थित राहणार. सरपंच व प्रशासन यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने तासगाव येथे शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी परशुराम मंगल कार्यालयात जिल्हास्तरीय सरपंच संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मेळावा सकाळी दहा वाजता सुरू होईल, अशी माहिती अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील यांनी पत्रकारांना दिली. काही कारणास्तव हा मेळावा शुक्रवार ऐवजी शनिवारी घेण्यात आला आहे. प्रदीप काका माने पाटील म्हणाले, या मेळाव्यास उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर, जिल्ह्यातील सर्व आजी माजी आमदार, खासदार, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडविसे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार आहेत.
जिल्ह्यातील सरपंच आपापल्या गावचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील असतात. मात्र कामे करीत असताना अनेक प्रशासकीय अडचणी येत आहेत. बऱ्याच वेळा प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून अपेक्षित सहकार्य मिळत नाही. प्रशासन आणि सरपंच, ग्रामपंचायत सदस्य ही विकासाची दोन चाके आहेत. सर्वांनी हातात हात घालून कामे केल्यास गावचा विकास होण्यास वेळ लागणार नाही. मात्र कुठंतरी सरपंच व प्रशासनामध्ये दरी असल्याचे दिसून येत आहे. ही दरी कमी करून सर्वांनी एकत्रित येऊन गावगाडा चालवण्यासाठी आम्ही सरपंच संवाद मेळावा ही संकल्पना पुढे आणली आहे. सांगली जिल्ह्यातील मेळाव्याने त्याची सुरुवात होत आहे. सरपंच आणि प्रशासन यांचा थेट आणि निकोप संवाद झाला पाहिजे. सरपंचांना गावच्या अडीअडचणींसंदर्भात थेट जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटता आले पाहिजे. सरपंचांमध्ये अधिकाऱ्यांना थेटपणे भेटण्याचे, त्यांना प्रश्न विचारण्याचे धाडस निर्माण झाले पाहिजे. यासाठी हा मेळावा घेत आहोत. या मेळाव्यात जिल्ह्यातील सरपंच, प्रशासन एकत्रित येणार आहेत. अनेक विषयांवर विचारमंथन केले जाणार आहे. सरपंच, उपसरपंचांना विमा संरक्षण, पेन्शन लागू करणे, घरकुलांच्या निधीमध्ये वाढ करणे, पंधराव्या वित्त आयोगाचा जादा निधी मिळावा, प्रत्येक गावात स्वतंत्र ग्रामसेवक मिळावा, डाटा ऑपरेटरची नेमणूक करण्याचे अधिकारी ग्रामपंचायतींना द्यावेत, कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध वाढवणे, स्वच्छता विभागासाठी स्वतंत्र कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मुंबईत सरपंच भवन उभारावे, रोजगार हमीच्या कामांना जादा निधी मिळावा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विधान परिषद निवडणुकीत ग्रामपंचायत सदस्यांना मतदानाचा अधिकार मिळावा, ग्रामपंचायत सदस्यांच्या मासिक मीटिंगच्या भत्त्यामध्ये वाढ व्हावी, वार्डाच्या विकासासाठी स्वतंत्र निधी मिळावा, केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारने विविध योजनांचा निधी थेट ग्रामपंचायतींना द्यावा, यासह अन्य मागण्या या मेळाव्यात करण्यात येणार आहेत. मेळाव्यात सरपंच, उपसरपंचांच्या अडचणी मंत्र्यांसमोर मांडण्यात येणार आहेत. या मेळाव्यामुळे प्रशासकीय अडचणी दूर होऊन गावचा विकास साधण्यासाठी मदत होणार आहे. विविध योजना गावात आणून त्यातून ग्रामविकास साधता येणार आहे. हा सरपंच संवाद मेळावा म्हणजे एक दिवसीय कार्यशाळाच आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी या मेळाव्यात सहभागी व्हावे असे आवाहन प्रदीप काका माने पाटील यांनी केले आहे.
तासगाव येथे परशुराम मंगल कार्यालयामध्ये सांगली जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच सदस्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यासाठी या राज्याचे ग्रामीण विकास मंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब व अन्य प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असतील, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, आर टी ओ असतील, त्याचबरोबर जिल्हा पोलीस अधीक्षक संदीपजी घोगे साहेब, त्याचबरोबर जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक Kulkarni madam, P W D डिपार्टमेंटचे मिरजकर, अशा या मुख्य जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना बोलवून सरपंचाशी संवाद साधण्याचा सरपंच परिषद मेळाव्याच्या माध्यमातून तो कार्यक्रम आम्ही आयोजित आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं गावगाड्यात काम करणाऱ्या सरपंचाला तालुक्यावरील किंवा जिल्ह्यावरील अधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी किमान ओळख असणं गरजेचं आहे. आमच्या पन्नास टक्के महिला या ठिकाणी काम करतायत, S C, O B C, S T sarpanch आहेत. मग हा जर घटक तालुक्यावरती जिल्ह्यावरती जाऊन गावाच्या व्यथा मांडू नाही शकला तर खऱ्या अर्थानं गावचा विकास होऊ शकणार नाही. आणि त्याच पद्धतीनं आमच्या अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंतदादा पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही हा मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्या जिल्ह्यातील सर्व सरपंच येतील, हे अधिकारी येतील, परिसंवाद होईल आणि गावखेड्यातील समस्याचं निराकरण होईल. आणि येत्या काळामध्ये या सांगली जिल्ह्यातील ही परिषद झाल्यानंतर आम्ही सरपंच संवाद यात्रा सुरुवात करतोय. गावागावात जाऊन प्रत्येक सरपंच त्या गावातील सरपंचांना भेटेल, तुझ्या गावात काय, माझ्या गावात काय, चर्चा करून हातात हात घालून आम्ही ज्यावेळी काम करू आणि एका निकोप वातावरणामध्ये सरपंच राजकारण विरहित या अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या व्यासपीठावर काम करेल, त्याचवेळी खऱ्या अर्थानं गावगाड्यातील समस्या सुटतील आणि त्याचमुळे आम्ही हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचे आदरणीय जयंतदादा पाटील या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे म्हणून आमच्यासोबत असतीलच, परंतु जे अधिकारी येणार आहेत त्या अधिकाऱ्यांसोबतचा हा पहिलाच कार्यक्रम असावा. त्यामुळं बहुसंख्येनं जास्तीत जास्त सरपंच उपसरपंच या मेळाव्याला उपस्थित असतील आणि निश्चितपणे याचा फायदा गावखेड्यातील शेवटच्या नागरिकाला सुद्धा होईल. धन्यवाद.